विखे जगतापांविरोधात लंकेंनी डाव टाकला, कोतकरांचंही ठरलं नगर शहरामध्ये एमआयएमचा उदय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सगळ्यात आधी जिल्हा परिषद, नंतर पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतींच्या आणि त्यानंतर महापालिकासाठी निवडणुका होतील असं बोललं जात आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकांचे प्रभाग रचना जाहीर झाल्यानं राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. आता उमेदवार प्रभागात पडणाऱ्या आरक्षणाकडे डोळे लावून बसलेत. असं जरी असलं तरी Ahilyanagar महापालिकेच्या निवडणुकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विरोधात काम करणाऱ्यांचा आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील करेक्ट कार्यक्रम करतील असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. जगताप विखे अनेकांचा करेक्ट कार्यक्रम करणार असं असलं तरी खासदार निलेश लंके यांनीही महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नवीन डाव टाकत ट्विस्ट आणलाय. खासदार निलेश लंके महापालिकेसाठी कोणता डाव टाकतायत? माजी महापौर संदीप कोतकरांचं नेमकं काय ठरलंय? विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय? कोण कोण लढणार एमआयएमच्या चिन्हावर? प्रभाग तोडफोडीत कोणाचा होणार फायदा आणि तोटा, हे पाहूयात याबाबतच्या सविस्तर रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News twenty फोरचा हा विशेष रिपोर्ट. मित्रांनो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय असं म्हणायला आता वावगं ठरणार नाही. नुकत्याच झालेल्या दहीहंडी आणि गणेशोत्सवातून महापालिका निवडणुकीची झलक पाहायला मिळाली. महापालिका निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी गणेशोत्सव मिरवणुकीत डीजेचा नाद करत नगरकरांच्या कानठळ्या बसवल्यात. महापालिका निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाल्यानं अनेकांनी सोयीच्या असलेल्या प्रभागात तयारी सुरू केली आहे. त्यामुळेच मतदारांचं लक्ष वेधण्यासाठी आणि आपलं नाव घराघरात पोहोचवण्यासाठी गणेशोत्सवाच्या माध्यमातून नामी शक्कल लढवल्याचं पाहायला मिळालंय. Ahilyanagar शहरातील राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर गत महापालिका निवडणुकीची आणि होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीसाठीचे आत्ताचे वातावरण यात जमीन आसमानचा बदल झालाय. गेल्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे तेवीस जागा जिंकल्या होत्या. शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्या खालोखाल राष्ट्रवादीने एकोणीस जागा जिंकल्या होत्या आणि भाजपानं पंधरा जागा जिंकल्या होत्या. काँग्रेसने पाच, बहुजन समाज पार्टीने चार, समाजवादी पार्टीला एक आणि अपक्ष एक असे महापालिकेतील पक्षीय बलाबल होते. परंतु होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी राजकारणात बरेच पुलाखालून पाणी गेलंय. शिवसेना राष्ट्रवादीची दोन शकल झाली आहे, त्यामुळे ठाकरे सेनेची शहरात पूर्णपणे वाताहत झाली आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी पॉवरफुल झाली आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे नगरमधील भाजप पदाधिकाऱ्यांची जीवात जीव आलाय आणि त्यामुळेच राज्याच्या राजकारणात भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मिळून ही महायुती तयार झाली आहे. तर काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना मिळून सध्या महाविकास आघाडी अस्तित्वात आहे. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्येच होतील असा अंदाज आहे. तशा सूचनाही राज्य पातळीवरील नेत्यांनी स्थानिक पातळीवरील नेत्यांना दिल्या. परंतु अहिल्यानगरमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी आमदार संग्राम जगताप यांच्या रूपानं सर्वाधिक पॉवरफुल आहे. त्या खालोखाल भाजपाची ताकद आहे. ठाकरे सेनेचे दहा पंधरा नगरसेवकांनी शिंदे सेनेत प्रवेश केला असल्यामुळे शिंदे सेनेची ताकदही असल्याचं दिसून येत आहे. यांची महायुती असली तरी महापालिकेच्या निवडणुकीच्या जागा वाटपात सूत जुळेल असं काही दिसत नाही. तीनही पक्षांनी महायुतीचा नारा दिला असता तयारी मात्र स्वबळाच्या दिशेने असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी भाजप म्हणजेच जगताप विखे यांची सहमती एक्सप्रेस सध्या सुसाट सुटली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत शांतताच शांतता दिसत असली तरी खासदार निलेश लंके यांनी विखे जगताप विरोधकांना सोबत घेऊन डाव टाकल्याचं सांगितलं जात आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि खासदार निलेश लंके यांनी माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या नेता सुभाष चौकातील गणेश मंडळाला दिलेली भेट हे बरंच काही सांगून जाते. राम शिंदे यांनी केवळ राठोड यांच्या गणेश मंडळालाच भेट दिली नाही तर नगर शहर आणि उपनगरातील अनेक गणेश मंडळामध्ये हजेरी लावली आहे. राम शिंदे निलेश लंके यांची मैत्री जशी लोकसभा निवडणुकीतही पाहायला मिळाली तशीच सुजय विखे आणि संग्राम जगताप यांचीही मैत्री गेली पाच वर्ष नगरकरांनी अनुभवली आहे. यातच सुजय विखे आणि राम शिंदे यांच्यातील सख्य हे सर्वश्रुत आहे. होऊ घातलेल्या Ahilyanagar महापालिका निवडणुकीमध्ये विखे जगताप यांची सहमती एक्सप्रेस सुसाट धावू लागल्यानं निलेश लंके आणि राम शिंदे यांनी त्यांना ब्रेक लावल्याचं ठरलंय असं तर नाही ना, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात चर्चेला जाऊ लागलाय. महापालिका निवडणुकीसाठी आमदार संग्राम जगताप आणि सुजय विखे यांची पहिली यादी तयार झाली असून पहिल्याच यादीत अनेकांचा कार्यक्रम केल्याचं बोललं जात आहे. तसेच खासदार निलेश लंके यांनीही विखे जगताप यांना विरोधकांना सोबत घेत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेत त्यांची पहिली यादी तयार केल्याचं सांगितलं जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या या गोठात जोरदार हालचाली सुरू असतानाच माजी महापौर संदीप कोतकर यांचाही महापालिकेवर झेंडा फडकवण्याचा मास्टर प्लॅन आता तयार असल्याचं कोतकर समर्थकांकडून सांगितलं जात आहे. कोतकरांचा झेंडा महापालिकेवर फडकणार का? मुकुंदनगरमध्ये एमआयएमच्या झेंड्यावर कोण कोण निवडणूक लढवणार? मुस्लिमांची सर्वाधिक मतदारसंख्या असलेला झेंडीगेट हा चार प्रभागात विभागला गेल्यानं त्याचा फायदा नेमका कोणाला होणार? ठाकरे सेनेतून शिंदे सेनेत गेलेल्या नगरसेवकांची कशी झाली आहे गोची? कोणी पोहोचवला स्वगृही परतण्याचा मेसेज का थांबलेत राष्ट्रवादीत भाजपामधील पक्षप्रवेश?
शिवसेनेचा कोणता माजी महापौर घड्याळ हाती घेण्याच्या तयारीत आहे? केडगावसह शहर विकास आघाडी तयार होणार का? जुनी भाजप कोणासोबत? याबाबत नगरच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा सुरू झाल्या. या चर्चा खऱ्या की खोट्या हे पाहण्यासाठी महापालिका निवडणुकीची आता वाट पाहायला लागणार आहे. इतकंच.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.